हाय फ्रेंड्स, आज मी चालले माझ्या कॉलेजमध्ये, कारण उद्या माझी एक्झाम आहे आणि एक्झामसाठी जे रिसिट लागतं ते आणायसाठी चालले. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की आज 5 जून आहे. 5 जून म्हणजे आपला जागतिक पर्यावरण दिन. आणि जागतिक दिनानिमित्त मी ठरवलं की नाही बाबा, आज कॉलेजला जायचं तर चालतच. या निसर्गाच्या सानिध्यातून बघा आमच्याकडचं वातावरण किती छान आहे बघा, मस्त. हे बघा फ्रेंड्स, आमच्या कॉलेजच्याच वाटेवर हा आहे मटकरी हॉल आणि इथं लग्नाचे इव्हेंट्स वगैरे किंवा शाळेतील काही असतील प्रोग्राम तर इथं होतात बघा. खूप छान वाटतं इथं प्रोग्रामला. आणि आज पर्यावरण दिन आहे म्हणून मी चालत निघाले, पण जे आमच्या गावातील ओळखीचे आहेत ती सगळीजण म्हणतात की चला मॅडम सोडू का, पण नाही, मला आजच्या दिवस मला कॉलेजला चालतच जायचं आहे आणि तसंच मला सेलिब्रेट करायचं आहे पर्यावरण दिन, कारण या निसर्गाच्या सानिध्यात जेवढं राहील ना तेवढं छान वाटतं आणि एन्जॉय पण होतो. आणि फ्रेंड्स, अनेक तुम्हाला मी दाखवायचं आहे, म्हणजे जे आमच्या कॉलेजच्या वाटेवर आहे त्या गोष्टी तुम्हाला दाखवत आहे मी. हे बघा, दिसते का, हे जुन्या पद्धतीची एकदम शाळा बांधलेली आहे बघा. तुम्ही बघू शकता लहान मुलांसाठी शाळा आहे ही. किती छान आहे ना. ह्याच्यावर बघा जे पारंपरिक नृत्यकला वगैरे होते त्यांचे चित्र रेखाटलेले आहे, वर कुडाचं वगैरे खूप छान वातावरण आहे बघा. रिमझिम पाऊस आणि मी आणि सुनसान रस्ता, मस्तच. मला असं वाटत आहे मी कुठेतरी ट्रिपला गेलो आणि एन्जॉय करायला लागलो. हे बघा, आभाळ तर पूर्ण असं गच्च आहे, असं वाटते जोरात पाऊस येणार आहे. बघा हे माझ्या साईडला बाजूला कसं वातावरण आहे, पूर्ण मस्त फिलिंग हॅपी हॅपी. आणि आजच माझे 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले. तुम्ही सर्वांनी दिलेली साथ आणि तुमचे प्रेम कायम असंच राहू दे. मी मोनाली अशाच नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन गाणी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय.